मराठा आरक्षणाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभरात मराठा समाजातील कुटुंबांचं सर्वेक्षण सुरू आहे. या सर्वेक्षणामध्ये विविध प्रश्नांचा समावेश आहे. यातील काही प्रश्नांवर आक्षेप घेत उद्धव ठाकरे गटाचे कोल्हापूर शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी आज आक्षेप नोंदवला. तसेच सरकारने या निमित्ताने मराठा समाजाची टिंगलटवाळी सुरू केली आहे का, असा सवाल केला. हे सर्वेक्षण आक्षेपार्ह असून ते तातडीने थांबवावे, अन्यथा याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशाराही यावेळी त्यांनी दिला. त्यामुळे या निमित्ताने राज्य सरकारचे मराठा समाजासाठी सुरू असलेले सर्वेक्षण पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
महाराष्ट्र राज्य शासन यांनी जे परिपत्रक काढलेलं आहे मराठा आरक्षण संदर्भात, ते अतिशय गलिच्छ पद्धतीनं प्रश्नावली काढलेली आहे. त्या प्रश्नावलींची आज आम्ही कोल्हापूर शहर शिवसेनेच्या वतीने कार्यालयाच्या दारात एक इमर्जन्सी म्हणून आम्ही होळी करून महाराष्ट्र राज्य शासनाला निर्देश देत आहोत. एखाद्या हिंदू स्त्रीला किंवा कोण अन्य कुठल्याही वर्गातील स्त्री असो, कोणत्याही कास्टमधली, तर त्या स्त्रीला प्रश्न विचारला जातो की निर्देश करताना तुमच्या घरात विधवा कोण आहेत, विधवा कुंकू लावतात का, नळाला पाणी येतं कुठून येतं, कसलं येतं, असे बरेचसे चुकीच्या माध्यमातून प्रश्न आहेत. आणि त्या महिला वर्गांना, त्या अधिकारी वर्गाला, त्या प्राध्यापकांना, त्या प्राचार्यांना जे निर्देश राज्य शासनाने दिलेले आहेत की तुम्ही याचा अहवाल आम्हाला एकतीस तारखेपर्यंत देणे गरजेचं आहे, तो अहवाल योग्य त्या पद्धतीनं असेल नसेल हा पार्ट शहानिशा करणाऱ्यांचा किंवा ज्यांना टेक्निकली बाबी समजतात ह्या लोकांचा आहे, त्या तज्ज्ञांचा आहे. पण सद्य परिस्थितीमध्ये कोल्हापूर शहरात आम्ही हा आदेश हाणून पाडलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासनानं काढलेल्या आदेशाची होळी करून आम्ही महाराष्ट्र राज्याला शासनाला दाखवून दिलेला आहे की तुम्ही मराठा समाजाची टिंगल टवाळी करू नका. कोणत्याही स्त्रीला तुम्ही विधवा आहात का हा जर प्रश्न तुम्हाला विचारला राज्य शासनाला, राज्यकर्त्यांना, कॅबिनेट मंत्र्यांना, तर याचा गैरवापर किती होईल, तुम्हाला किती योग्य वाटेल, याची शहानिशा महाराष्ट्र राज्य शासनाने करावी. जे कोणी आदेश काढले असतील त्या आदेशाचं पालन कोल्हापूर शहरवासियांनी करू नये. मराठा समाजानं यांना दारं लावून एकच सांगावं, आमच्या माता भगिनींना कुंकू लावताय का नाही, तुमच्या घरात शौचालय आहे की नाही, नळाला पाणी येतं की नाही, याचा आणि आरक्षणाचा काय संबंध आणि काय संपर्क आहे एकदा आम्हाला समजू दे.
आर्थिक निकष या विषयावर जर आरक्षण मिळणार असेल तर आर्थिक निकष याच्यावर ठरू शकत नाही. घरामध्ये किती नोकरदार आहेत, किती अधिकारी आहेत, घर साधा आहे की खापऱ्याचा आहे, घरा घरावर पत्रा आहे की सिमेंटचा पत्रा आहे, घराला कलर आहे की विदाऊट कलरचं घर आहे, एका घरामध्ये गव्हर्नमेंट अधिकारी आहेत की कोण तर शाहू मिलला कामाला जातो, कोण मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जातो, कोण अन्य साफसफाईच्या कामाला जातो, ह्या सगळ्याचा निकष काढणे म्हणजे आर्थिक निकष. पण असं काही राज्य शासनानं केलं नाही. राज्य शासनाचे वेळ काढू धोरण धोरण आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळेल नाही मिळेल हा पार्ट पूर्णपणे वेगळा, हा टेक्निकली बाब आहे. महाराष्ट्र राज्य शासनाला आम्ही डिस्टर्ब करू इच्छित नाही. पण मराठा समाजाची अशा पद्धतीनं टिंगल टवाळी जर महाराष्ट्र राज्य शासन करणार असेल तर आज ही होळी केलेली आहे तुमच्या परिपत्रकाची. येणाऱ्या निवडणुकीत मत मागाले तर मत पत्रिका तुमची आम्ही जाळू.